गेल्या दीड वर्षात जर बघितले, दीड ते दोन वर्षात बघितले, तसं जर आपण नऊ वर्ष नऊ दहा वर्षात बघितलं तर अत्यंत अनागोंदी कारभार या देशामध्ये चालू आहे. आणि या देशात असा अनागोंदी कारभार चालू असताना गेल्या दोन दोन वर्षामध्ये, दीड वर्षामध्ये जर आपण या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रात सरकार आहे की नाही असाच प्रश्न या ठिकाणी आपल्याला निर्माण होतो. आज जर या महाराष्ट्राची परिस्थिती बघितली, सर्वसामान्य जनतेची जर परिस्थिती बघितली तर आज ही सर्वसामान्य जनता या ठिकाणी होरपळून निघालेली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न पहा, कामगारांचे प्रश्न पहा. कामगार कायदे बदलले, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही. आणि केंद्रामध्ये जर आपण बघितलं तर हे फक्त हुकुमशाही चालू आहे, फक्त हुकुमशाही. हे जे केंद्रामध्ये जे आलेले त्यांनी या जनतेला, या सर्वसामान्यांना फक्त गृहीत धरलेले. आज जर आपण बघितलं तर फक्त डिजिटल इंडिया चालू आहे, डिजिटल, फक्त डिजिटल, बाकी प्रत्यक्षात काहीच नाही. माझं आव्हान आहे या लोकांना, मी प्रत्येक ज्या ज्या वेळेस हे काही कार्यकर्ते भेटतात, त्यांचे भक्त भक्त भेटतात, या भक्तांना मी सांगत असतो की मला फक्त एक काम सांगा, शेतकऱ्यांसाठी एक काम सांगा. आम्ही तुम्हाला दहा काम नाही विचारत, फक्त शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी एक काम सांगा काय त्या केंद्र सरकारने केलेले आहे ते. तुम्ही त्या दोन हजारचा नका सांगू, दोन हजार आणि सहा हजारचा नका आम्हाला कौतुक सांगू. एकीकडे दोन हजार सहा हजार रुपये द्यायचे आणि दुसरीकडे आठशे रुपयाची डीएपी गोणी ही जवळजवळ सतराशे अठराशे रुपयाला झालेली आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही सात ते सन्मान योजना सांगायचं आणि दुसरीकडे ज्या दैनंदिन गरजेसाठी शेतीसाठी ज्या आम्हाला खतं लागत्या त्या खतांचे भाव वाढवायचे, ज्या औषधं लागत्या शेतीसाठी त्या औषधांचे भाव वाढवायचे आणि तुम्ही आम्हाला सांगायचं शेतकऱ्यांसाठी केलं, शेतकऱ्यांसाठी काय केलंय? एक का एक फक्त मी या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, या सरकारला आव्हान करतो, फक्त एक काम सांगा, एक काम शेतीसाठी फक्त एक काम सांगा का शेतकऱ्यांसाठी हे काम केलेले आहे म्हणून. यांची हिंमत नाही एकही काम सांगायची. ज्यावेळेस आपण सांगतो एक काम सांगा, हे विषय भरकटवतात, वेगवेगळे प्रश्न निर्माण करतात. ज्यावेळेस शेतकऱ्यांचा प्रश्न प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस हे टीव्ही चॅनलवाल्याला दुसराच प्रश्न समोर निर्माण होतो. कोणी महाराजांवर बोललो, कोणी रामावर बोललो, कोणी इतर देवतांवर बोललो, हे असे प्रश्न निर्माण करून हे जनतेचे प्रश्न हे इतर इतरत्र भडकवतात. हेच या सरकारचं काम चालू आहे, हेच या केंद्र सरकारचं काम चालू आहे. गेल्या दहा वर्षात ह्या केंद्र सरकारने पूर्ण देशाची वाट लावलेली आहे. कामगार कायदे बदललेले आहे. मी सुद्धा कामगार क्षेत्रामधून येतो, मी सुद्धा employees union Mahindra and Mahindra employees युनियनचा general secretary म्हणून चार वर्ष काम केलेले आहे. पण आता जर बांधवांनो परिस्थिती बघितली तर ह्या केंद्र सरकारने कामगार कायदे पूर्ण बदलून टाकलेले.
परमनंट कामगार ही वॅकन्सी थांबून ठेवलेली आहे. दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपयामध्ये दहा हजारच्या त्यांनी का, का, कामगार भरती चालू केलेली आहे. किमान कौशल्य, F T P, E P P असे काहीतरी वेगवेगळे कायदे आणले आणि परमनंट वॅकन्सी थांबवली आणि या कामगारांची पूर्ण वाट लावली. सगळं कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम या ठिकाणी आणलेली आहे. केंद्राने कामगार कायदे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्येच आणलीच आहे, पण ह्या निर्लज्ज राज्य सरकारने या राज्य सरकारमध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आणलेली आहे. म्हणजे शिक्षक सुद्धा शिक्षक भरती करायची, कॉन्ट्रॅक्ट भरती करायची. मध्ये मध्ये त्यांचं पोलिसांचं पण चाललं होतं, पोलीस भरती करायची, कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमने चालू करायची. केंद्रामध्ये जर आपण बघितलं तर यांनी मिलिटरीचे सैनिक सुद्धा कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये यांनी चालू केलेले. म्हणजे आपण जर एकंदरीत या सरकारचा विचार केला, या केंद्र सरकारचा विचार केला तर हे फक्त उद्योग जार्दिनी केंद्र सरकार आहे. उद्योगांना जो जो फायदा होईल, उद्योगांचा फायदा कसा होईल, उद्योग उद्योगपतींचा नफा कसा होईल हेच या ठिकाणी पाहिलं जातं. आपण जर बघितलं तर हे फक्त पडद्यावरचे हिरो आहे. बाकी हे जे राज्य जर चालवत असेल तर अदानी आणि अंबानी हेच खास राज्य चालव चालवत आहेत. त्यांच्या त्यांच्या मनामध्ये जे जे येईल ते ते या ठिकाणी हे काम करतायत. आणि जो जो कोणी या ठिकाणी कोणी विरोध करेल, आतापर्यंत जर आपण बघितलं असेल का जे जे नेते या ठिकाणी विरोध करायला लागले त्या नेत्यांवर सीबीआयचा धाडी, ईडीच्या धाडी. अहो हे इतकं निर्लज्ज सरकार आहे का यांनी सरपंचांना सुद्धा सोडलेलं नाहीये. कोकणामध्ये काही सरपंच जे शिवसेनेचे सरपंच होते या सरपंचाला सुद्धा यांनी ईडी पाठीमागे लावली. आता मला सांगा, एका गावाला निधी किती येतो? एका गावाला किती निधी येतो? म्हणजे यांनी जे जे शिव जे जे शिवसेनेबरोबर चालले, जे जे उद्धव साहेबांबरोबर चालले, अशा सरपंचाला आणि ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा हे सोडून न राहिले. इतकं हे नालायक सरकार या ठिकाणी आलेले. यांना फक्त सत्ता पाहिजे, सत्ता पाहिजे आणि सत्तेच्या माध्यमातून यांना मलिदा पाहिजे. या राज्याला दोन दोन उपमुख्यमंत्री, काय करताय ते उपमुख्यमंत्री? या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले पाहिजे का ते काय करताय? यांचा फक्त एकच अजेंडा आहे भारतीय जनता पार्टीचा, का वेगवेगळे नेते फोडायचे, लहान मोठे नेते फोडायचे. जर येत नसेल तर त्यांच्या ईडीच त्यांच्या मागे ईडीचा ससेमिरा लावायचा, त्यांच्या नातेवाईकांवर ईडीचा ससेमिरा लावायचा, त्यांच्या नातेवाईकांची सीबीआय चौकशी करायची. हेच या ठिकाणी फक्त काम चालू आहे. आणि जे काही प्रसार माध्यम, जे काही टीव्ही चॅनल हे जनतेची बाजू मांडतात त्या टीव्ही चॅनलवर सुद्धा हे बंदी आणतायत. आपण जर बघितलं आता मागच्या आठवड्यामध्ये यांनी लोकशाही चॅनल म्हणून आहे मराठी न्यूज चॅनल, त्या चॅनलवर यांनी बंदी आणली होती, पण ते चॅनल कोर्टामध्ये गेले, सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आणि त्या ठिकाणी ते, ते त्या ठिकाणी ते जिंकले. म्हणजे अशी परिस्थिती या सरकारने आणून ठेवलेली आहे. सर्वीकडे यांची हुकुमशाही झालेली आहे, चालू झालेली आहे. आमच्या विरोधात कोणी बोलायचंच नाही, आम्ही जे सांगेल तेच तुम्ही ऐकायचंय, ही हुकुमशाही या ठिकाणी चालू आहे. म्हणजे आपण जर एक बघितलं का चीनमध्ये जो प्रकार चालतोय, चीन चीन मधलाच प्रकार या ठिकाणी यांनी चालू केलेला आहे. देशामध्ये, राज्यामध्ये, गावामध्ये विरोधक कोणी ठेवलेच नाही पाहिजे. मी सांगू, आपण सांगू तेच केलं पाहिजे.
आणि त्याचप्रमाणे चाललं पाहिजे असं या ठिकाणी चालू आहे. तर आत्ताही येणाऱ्या लोकसभा निवडणुकामध्ये, आता ह्या दोन महिन्यामध्ये लोकसभा निवडणूक आलेले आहे आणि हे फक्त लोकसभेचं गणित चालू आहे. कोणती लोकसभा आपल्याला सोपी जाईल, कोणता मतदारसंघ आपल्याला सोपा जाईल, त्या मतदारसंघातले त्या ठिकाणचे ते काही जे नेते असतील, काँग्रेसचे नेते असतील, बाकीचे इतर पक्षाचे नेते असतील, त्यांच्यावर दबाव टाकायचा आणि त्यांना प्रवेश करायला लावायचा. आता आपण जर बघितलं असेल तर आता काल परवाची एक नेता त्या तिकडे त्या भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. गेले चाळीस पन्नास वर्षे ज्या ज्या पक्षाने यांना मोठे केलं, सर्व पदं दिले, असे नेते सुद्धा या ईडीच्या धाकापायी, सीबीआयच्या धाकापायी हे त्या पक्ष पक्ष बदलायला लागलेले. आणि राहिला प्रश्न आपला जर तालुक्याचा जर विचार केला, हा आपल्या तालुक्याचा जर विचार केला तर तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे, आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे. आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये या एक ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो का आपले सन्माननीय आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी आपल्या ह्या कोपरगाव ता तालुक्यासाठी, ह्या कोपरगाव शहरासाठी अत्यंत महत्त्वाची योजना या ठिकाणी आणलेली आहे. एकशे एकतीस कोटीची जी तळे योजना आणलेली आहे, पाचव्या पाच नंबर तळ्याचं जे काम चालू झालेलं आहे, हे फक्त माननीय आपले पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यावेळेस तळ्याची मंजुरी झालेली आहे. त्याचे साक्षीदार स्वतः आम्ही आहोत. आम्ही आम्ही स्वतः आपले वर्ध्याचे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय निलेश भाऊ धुमाळ, त्याचप्रमाणे मनसेचे संतोष गंगवाल असे सर्व पदाधिकारी, हे सामाजिक कार्यकर्ते राजेश मंटला यांनी जो प्रयत्न केला होता त्या प्रयत्नाच्या माध्यमातून आम्ही माननीय अनिल भाऊ देसाईंच्या यांच्या माध्यमातून ही तळा तळ्याची योजना आम्ही मंजूर करून आणलेली आहे. या ठिकाणी आपण सांगतो. त्याचप्रमाणे आपण जर पाठीमागे बघितलं असेल तर आपले एस टी स्टँड आहे, हे एस टी स्टँड फक्त आपल्या शिवसेनेमुळे मिळालेले आहे. या ठिकाणी मी थांबतो आणि परत एकदा आव्हान करतो का उघडा डोळे बघा नीट आणि या दोन्ही सरकार यांची जागा दाखवा. हेच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.